हाय मित्रांनो, मी शिवानंद चंबोले आणि सोबत माझा मित्र चंद्रकांत मुलंगे. आम्ही निघालो आहोत पाचनई गावासाठी, जे की बेस्ट गाव आहे हरिश्चंद्रगड चढण्यासाठी. छत्रपती संभाजीनगर ते पाचनई गावामधील अंतर आहे दोनशे अकरा किलोमीटर. वेळ लागतो चार ते पाच तास, परंतु आम्हाला निघायला वेळ झाल्यामुळे खूप उशीर झाला. त्यामुळे आम्ही थांबलो राजूर येथे एका लॉजवर आणि हा आहे रूमचे काही दृश्य. ठीक सकाळी सात वाजता आंघोळ करून निघालो पाचनई गावासाठी. राजूर ते पाचनई गावातील अंतर आहे सत्तावीस किलोमीटर. पाचनई हे छोटेसे गाव असल्यामुळे तिथे राहण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे तुम्हाला राजूर येथेच थांबावे लागेल. जातानाच वाटत आहे हरिश्चंद्रगड चेकपोस्ट येथे प्रति व्यक्ती पंचवीस रुपये आणि दुचाकीसाठी तीस रुपये किंवा चार चाकीसाठी शंभर रुपये शुल्क आकारला जातो. आम्ही शुल्क दिला व निघालो पाचनई येथे. पाचनई येथे जाऊन आम्हाला करायचा होता नाश्ता. येथे छोटे मोठे हॉटेल पण आहेत. पाचनई येथे पोचताच नाश्ता केला, सोबत एक रेनकोट खरेदी केला. येथे खूप पाऊस पडत आहे आणि रेनकोट मी खरेदी केला दीडशे रुपयाला. आता निघालो हरिश्चंद्रगडसाठी आणि ट्रॅकिंग अंतर आहे साडेचार किलोमीटर. वेळ लागतो दोन ते अडीच तास. जातानाच हरिश्चंद्रेश्वर मंदिर व केदारेश्वर लेणी आहे, जे चढण्यासाठी अंतर आहे तीन किलोमीटर. हे नयनरम्य दृश्य आहे पाचनई वॉटरफॉलचे. येथे थोडे फोटो काढून निघालो वर. परंतु आम्हाला जातानाच एक परराज्यातील जोडपे भेटले होते. त्यांच्यासोबत एक चार ते पाच वर्षाचा मुलगा होता. ते सगळे पावसामुळे भिजले होते, त्यामुळे मुलाला थंडी वाजत होती आणि बायको नवऱ्याला शिवीगाळ करत होती. आम्ही त्यांना सांगितलो की छोट्या मुलाला कशाला आणलं आहे, त्यामुळे तुम्ही पण ट्रॅकिंगसाठी येत असाल तर लहान मुलांना सोबत आणणे टाळावे. वाटेने जाताना खूप सारे छोटे मोठे वॉटरफॉल आहेत, त्यामुळे आम्हाला ट्रॅकिंगसाठी खूप मजा येत आहे.
वर आल्यानंतर आम्हाला दिसली पिवळी धमक सोनकीचे फुले. तर ही आठ पंधरा दिवस रंगाची मुक्त उधळण करीत असतात. हे हरिश्चंद्रेश्वर मंदिरजवळील कुंड आहे. लगतच मंदिर परिसर पण आहे. हे आहे मंदिर. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत तर काही गुहामध्ये पाणी आहे. यातील एका गुहामध्ये चांगदेव ऋषींनी चौदाशे वर्ष तप केले आहे असे स्थानिक गावकरी सांगतात. साधारण दहाव्या अकराव्या शतकात झांज राजाने बांधलेल्या बारा मंदिरामधील हे मंदिर आहे. मंदिराच्या उत्तरेकडे केदारेश्वराची लेणी आहे. हे आहे केदारेश्वरची लेणी. यामध्ये आहे भली मोठी पिंड. पिंडीच्या बाजूला पाणी भरलेले असते. सभोवती प्रदक्षिणा मारता येते. येथे खूप धूक असल्यामुळे आम्ही हरिश्चंद्रगड आणि कोकणकडा पाहण्याचे रद्द केलं आणि निघालो परतीच्या प्रवासाला. वर आल्यावर तुम्हाला नाश्ता मिळू शकतो. तुम्ही हिवाळ्यामध्ये तुम्ही गडावर राहण्यासाठी येऊ शकता.